मित्रांनो, चैत्र हा आपला पहिला marathi महिना, पण या महिन्यात येणारा पहिला marathi सण कोणता बरं? हाच आहे आजचा माझा प्रश्न. आणि काही मित्रमंडळी आधीच माझ्या अ, बाजूला उभी आहेत, त्यांना विचारूया हा प्रश्न. पहिला marathi महिना माहिती आहे ना, चैत्र, त्यातला पहिला marathi सण कोणता बरं?
गुढीपाडवा.
गुढीपाडवा. अरे वा, बरोबर उत्तर दिलंय. आता अर्थातच याचा पुढचं उत्तर मला देणार आहे. तुझं नाव?
प्रतीक माने.
प्रतीक. प्रतीक, मला सांग, गुढीपाडव्याची गुढी जी असते ती कशी सजवतात बरं?
तिला अ, एक काठी घेतात, तिला बाजूनी साडी बांधतात, वर ते कलश असतं ना ते ठेवतात आणि मग हळदी कुंकू लावतात आणि बाजूला ते गोड अ, काय बोलतात त्याला, साखराचे ते पत्ते असे, हां, ते लावतात.
हम्म हा, बत्तासे. बत्तासे असतात. अरे वा. आणखीन एक राहिलं की अ, कडुनिंबाची पानं किंवा काही जण आंब्याच्या डहाळ्या सुद्धा लावतात त्याला, आणि अशी गुढी सजवली जाते.
कडुलिंबाची.
दोन प्रश्नांची उत्तरे यांनी बरोबर दिलेली आहेत मला. आता अर्थातच यातलाच आणखीन एक प्रश्न, हा सण तर आपण साजरा करतो, पण का करतो? कथा काय त्याच्या मागची?
कारण की नवीन वर्षाची सुरुवात असते ती. जसं
हो, पण मग नवीन वर्षाची सुरुवात म्हणून ही काठी सजवायची असं कुणी सुरू केलं असेल बरं?
लोकमान्य टिळक.
नाही, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला होता, गुढीपाडवा नाही. तुला माहितीये? नाही. तुला राहुल? नाही माहिती. आता इतकी छान उत्तरं तुम्ही दिली आहेत, तर इथेच मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगून टाकते. राजा रामचंद्र कुठून परत आले होते? कुठून आले होते?
वनवासाची.
वनवासातून परत आले होते चौदा वर्षानंतर, आणि त्याचा आनंदोत्सव म्हणून लोकांनी आपल्या घरादाराला गुढ्या उभारल्या होत्या आणि म्हणून गुढीपाडवा सुरू झाला.